नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे maji pradesh sachiv व malshiras ग्रामपंचायतीचे maji upsarpanch narendr raut यांनी भारतीय जनता युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व malshiras विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्यावर sangam येथे भाजपचे के. के. पाटील यांनी पातळी सोडून टीका केल्यानंतर निष्ठावान भाजपचे नेते व कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या आहेत. narendr raut यांनी आपल्या भावना व्यक्त करताना के. के. पाटील यांचा राजकीय जन्म शेतकरी कामगार पक्षातून झालेला आहे. त्यांनी shetkari sanghatana व भाजप असा प्रवास केलेला असून भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या शब्दाला किंमत आहे. विधानसभेला भूषण कांबळे यांना फिरवत होते तर मग तिकीट का दिले नाही, यासह अनेक प्रश्नांचा उलगडा केला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते नक्की काय म्हणतायत.
आज आपल्या सोबत narendr raut आहेत, भाजपचे ते संघाचे आहेत आणि जुने जाणते कार्यकर्ते आहेत. खऱ्या अर्थानं त्यांनी भाजप जवळून पाहिलेलं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकं आता ह्या malshiras तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं राजकारण सुरू आहे ते. नमस्ते, तुमचं बारामती झटक्यामध्ये सर स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
मला आता सांगा, ह्या malshiras तालुक्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये माजी आमदार राम सातपुते यांनी जो कामं केली, विकास केला, सर्वसामान्य गोरगरीब जनतेना न्याय देण्याची भूमिका घेतली. मग आता हे सध्या माजी आमदार राम सातपुते यांचा निसटता पराभव झाला, त्यांना 1,08,000 मतं पडली. आता हे विरोधकांच्याकडून टीका होते, मग काही वेळेला पक्षामधून सुद्धा टीका होते, मग ह्याकडे तुम्ही कसं बघताय?
मुळामध्ये अशी गोष्ट आहे की विरोधकांना विधानसभेमध्ये असं वाटत होतं की माननीय रामभाऊंचा पराभव आपण 50,000 मतांनी करू. सुरुवातीला तर 1 लाखाच्या गप्पा होत्या, नंतर ते 70,000वर आले, पुन्हा 50,000वर आले, शेवटी शेवटी म्हणजे 30,000च्या खाली आम्ही पडतच नाही, आम्ही निवडून येतच नाही, रामभाऊंना आम्ही 30-50 हजार मतांनी पाडू. पण मी त्यावेळेस पण एका पत्रकारांशी बोलताना सांगितलं होतं की निवडणूक आता जनतेच्या हातात आहे, निवडणुकीचा निर्णय जनता करणार आहे आणि जनतेने रामभाऊंच्या मागं ठामपणे उभं राहायची अशी भूमिका घेतलेली आहे. नेता काय बोलतो यापेक्षा ते जनता काय ठरवते हेच राजकारणामध्ये महत्त्वाचं असतं, लोकशाहीमध्ये ते सर्वात मोठं मूल्य असं मला वाटतं. आता त्यावेळेस आमचा निसटता पराभव झाला, पण 1,08,000 मतं हे निश्चितपणाने विरोधकांचे डोळे पांढरे करण्यासाठी पुरेशी होती आणि ही आमच्या भविष्यातल्या निवडणुका असतील, उद्या येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद, नगरपंचायत, ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या जीवावरती आणि राम सातपुतेंच्या नेतृत्वाखाली खंबीरपणाने कशी उभी आहे आणि आम्ही आता विजयाकडे पुन्हा एकदा वाटचाल करणार आहोत हे दाखवणारी निवडणूक विधानसभेची झाली. आणि हे सगळ्याची प्रचिती आल्यानंतर मग आता रामभाऊंना टार्गेट करा, त्यांच्यावरती खोटे नाटे आरोप करा, अशा पद्धतीने हे सगळं चालत राहतं. राजकारण आहे, विरोधकांना तर आता दुसरे मुद्दे नाही आहेत, स्वतः तर काय करायचं नाही, जो काम करतो त्याला करू द्यायचं नाही, ही जुनी प्रवृत्ती आहे त्यांची.
आता मला सांगा, जो sangam ला एक मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये तुमच्याच पक्षातील नेत्यांनी त्यांच्यावर टीका केली, त्या टीकेकडे तुम्ही कसं बघताय खरं?
हे मुळामध्ये असं आहे की विरोधक हा विरोधी पक्षाचा असला पाहिजे अशी काय आवश्यकता नसते. विरोधक हा आपल्या पक्षामध्ये पण असू शकतो. ज्यांनी sangam च्या कालच्या बैठकीमध्ये माननीय रामभाऊंवरती टीका केली, मी त्यांना घेऊन आलो, माझी चूक झाली, आता जी उपरती त्यांना 10 वर्षानंतर होताना दिसतीये, ही उपरती त्यांना मागच का झाली नाही? मुळामध्ये असं आहे की मी नाव घेऊनच बोलीन, आदरणीय के. के. दादा, त्यांच्यासोबत मी भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं, पण ते ज्या पद्धतीने काल त्यांनी आपला विषय मांडलाय की मी राम सातपुतेंना घेऊन आलो, ही माझी चूक झाली. मुळात तुम्ही राम सातपुतेंना घेऊन येणं एवढं मोठं तुमचं ऑरा भारतीय जनता पार्टीमध्ये कधी नव्हताच. मुळात तुम्ही निष्ठावंत भाजप असल्याचा जो कांगावा सुरू केलाय तो कांगावाच खोटा आहे, कारण तुमचा जन्मच मुळात राजकीय जन्मच झाला shetkari kamgar pakshातून. त्याच्यानंतर तुम्ही हातात घेतला स्वाभिमानी शेतकरीचा झेंडा, त्याच्यानंतर मग गरज पडली की लगेच भारतीय जनता पार्टी. तुम्ही सत्तेचं गणित जसं फिरल तशी फिरणारी लोक आहेत. आणि हे मी आज बोलत नाहीये, तुम्ही मागेही अनुभव घ्या. चला, पहिल्या निवडणुकीला रामभाऊंना तुम्ही इथं घेऊन आले असं तुमचा दावा आहे. मी श्रीकांतजींना सांगितलं, त्यांच्यामार्फत मी इथं आणलं, मी असं केलं. मग एवढंच जर पक्षामध्ये तुमचं ऐकलं जात होतं किंवा जात आहे, तर मग आत्ता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही त्या कांबळेंना घेऊन महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्याच्या घरी जाऊन प्रत्येकाच्या पाया पडून आले, का नाही त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं? पक्षाने पुन्हा एकदा रामभाऊंवरतीच विश्वास का ठेवला? पक्षाचा कार्यकर्ता काय करतोय हे महत्वाचं आहे, पक्षाचा कार्यकर्ता काय म्हणतोय हे महत्वाचं आहे, सामान्य माणसाला कुठल्या नेत्याच्या मागे उभं राहायचं हे महत्वाचं आहे. तुमच्या म्हणण्याला इथं किंमतच नाही आणि तुम्ही उगाच कांगावा करायचा की मी केलं, मी केलं, मी केलं. तुम्ही एवढे मोठे नेते नाहीत, हा तुमच्या डोक्यातला जो गैरसमज आहे तो पहिले त्यांनी काढून टाकला पाहिजे. तर माझं त्यांना स्पष्टपणे, मी लहान आहे पण तरी एक नम्रतेची सूचना म्हणा, सल्ला म्हणा, मी त्यांना सांगू इच्छितो की अशा पद्धतीने जे ते बोलतायत ते अतिशय योग्य नाही आहे. त्यांनी हे सगळं विधानसभेच्या वेळेस पण त्यांनी करून झालं. कधी कोणाला 4 कार्यकर्त्यांना ज्यांना ग्राउंडवरती काहीच किंमत नाही अशा कार्यकर्त्यांना घेऊन फिरायचं, कुठंतरी कोपऱ्यात आपलं 6 लोकांना घेऊन बसायचं, बैठका करायच्या, सोशल मीडियात टाकायचं की बघा मी कसं पक्षाचं काम करतोय. पण मुळामध्ये तुम्ही पक्षाचं काम करत होता का पक्षाचा उमेदवार पराभूत कसा व्हावा ह्याचं नियोजन करत होता हे तुम्हालाच माहिती. आणि आता तुम्हाला हे जर आठवतंय, विधानसभा होऊन जवळपास 10 महिने उलटले, 10 महिन्यानंतर तुम्हाला आता दिसायला लागलं की माझी चूक झाली. 10 महिने कुठं होता? आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका समोर आहेत, पंचायत समिती निवडणुका समोर आहेत, तुम्हाला तिकीट मिळेल का नाही अशी शंका वाटायला लागली.
तुम्हाला कदाचित पार्टी तिकीट देणार नाही, कारण तुमच्या निवडून याची शक्यता कमी आहे. म्हणून मग तुम्ही उगा आपल्या चार लोकांना जमा करायचं. तुम्हाला आठवत असेल की sangam च्या बैठकीच्या अगोदर पण एक बैठक आपल्या पश्चिम भागामध्ये झाली. त्या बैठकीमध्ये जेवढे नेते होते त्यातले निम्मे तरी संघाच्या बैठकीला गेले होते का? त्यांनी पाठ का सोडली? कारण तुमची भूमिका बदलली. तुम्ही पक्षासाठी भूमिका घेत नाही, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी भूमिका घेताय आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही कितीही पळालात तरी सामान्य जनता ही रामभाऊंच्याच पाठीशी आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता रामभाऊंच्या पाठीशी आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्याच्या श्रमाच्या आणि सामान्य माणसाच्या प्रेमाच्या जीवावरती ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा रामभाऊंच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये प्रचंड मोठा विजय मिळवेल एवढा विश्वास मला आहे.
आपण पाहिलं की आता हे narendr raut आहेत, संघाचे आहेत, भाजपचे आहेत, त्यांनी अतिशय स्पष्ट आणि परखड मत मांडलेलं आहे की राम सातपुते यांच्या खऱ्या अर्थानं या माळशिरस तालुक्यामध्ये जे काही काम केलं, जरी पराभव दोन गट एकत्र झाले तरीसुद्धा निसटता पराभव झाला तरीसुद्धा ते आहे ही जनता तशीच आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आमदार राम सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित विजय होईल असा त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला. आपण आलात आणि आपल्या ज्या काही प्रतिक्रिया भावना दिल्या त्याबद्दल धन्यवाद. राम राम.